राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले जयकुमार गोरे दहिवडी आगारात 77व्या वर्धापन दिनानिमित्त आले होते. यावेळी जयकुमार गोरे यांच्या सुरुवातीच्या राजकारणापासून जडणघडणीत योगदान असलेले व त्यांचे सहकारी असलेले शिवाजीराव घोरपडे मामा यांचा वाढदिवस असल्याचे समजताच त्यांनी स्वतःच्या हाताने असलेली टोपी थेट शिवाजीराव घोरपडे यांच्या डोक्यावर घातली आणि शाल आणि श्रीफळ व बुके देऊन त्यांचा सन्मान केला. यामुळे शिवाजीराव घोरपडे आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची असलेली मैत्री सर्वांना पाहता आली. शिवाजी घोरपडे हे माण तालुक्यातील व्यापारी म्हणून प्रसिद्ध आहेत. जयकुमार गोरे जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून शिवाजीराव घोरपडे यांचा त्यांच्याशी जवळचा संबंध आहे. जयकुमार गोरे यांचे निस्वार्थी सहकारी म्हणून त्यांना ओळखले जाते. राज्याच्या ग्रामविकास मंत्र्यांनी त्यांच्या सहकार्याचा केलेला सन्मान तालुक्याच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.